महाबळेश्वर पाचगणीला युनेस्कोचा जागतिक वारसा दर्जा, महाराष्ट्राच्या पर्यटन नकाशावर सोनेरी अक्षरांनी कोरला जाणारा क्षण. कास पठार आणि प्रतापगडानंतर आता महाबळेश्वर आणि पाचगणी या दोन्ही ठिकाणांना युनेस्कोच्या नैसर्गिक वारसा स्थळांच्या यादीत स्थान मिळालं आहे. घनदाट जंगलं, थंड स्वच्छ हवा आणि दुर्मिळ जैवविविधतेसाठी प्रसिद्ध असलेला हा परिसर आता जागतिक स्तरावर मान्यता मिळवत आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये कोयना अभयारण्याचा भाग म्हणून या भागाला राष्ट्रीय दर्जा मिळाला होता आणि आता युनेस्कोकडून जागतिक वारसा दर्जा मिळाल्यामुळे पर्यावरण संवर्धनाची नवी दारे खुली झाली आहेत. महाबळेश्वर पाचगणीचा हा सन्मान केवळ पर्यटनासाठी नव्हे, तर पृथ्वीच्या इतिहासाशी जोडलेलं एक महत्त्वाचं पान आहे.
नमस्कार. ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांच्या बारा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये मानाचं स्थान मिळालेलं होतं, त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर आणि पाचगणी ही जागतिक स्तरावरची पर्यटन स्थळं आता युनेस्कोने नैसर्गिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये त्यांचा समावेश केलेला आहे. या ठिकाणी असलेली भूस्तराची रचना, त्या ठिकाणचं जैव वैविध्य यासाठी याची ओळख जगभर आहे आणि या ठिकाणचा वारसा जतन होण्याच्या अनुषंगानं, जास्तीत जास्त लोकांना त्याची माहिती मिळण्याच्या अनुषंगानं युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेजमध्ये नैसर्गिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये केलेला समावेश हा निश्चितच मदतगार होणार आहे. धन्यवाद.